पुण्यातील सांगवी पोलीस स्टेशन मधील चार पोलिसांना केले तडकाफडकी निलंबित, याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्याची बदली. पुणे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी पुण्यातील सांगवी पोलीस स्टेशनमधील चार पोलिसांना तडकाफडकी निलंबित केले आहे. याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्याची बदली केली आहे. सांगवी पोलीस ठाण्यासमोर बर्थडे सेलिब्रेशन करून रील व्हायरल केल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. सांगवी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांना नियंत्रण कक्षाशी संलग्न करण्यात आले आहे. बर्थडे बॉय पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांच्यासह पोलीस अंमलदार विवेक गायकवाड, सुहास डंगारे, विजय मोरे यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक पाच मार्च संपताच रात्री बारा वाजता गुरुवार सुरू होण्याच्या वेळी सांगवीतील पोलीस ठाण्यातील कर्मचारी प्रवीण पाटील यांची मित्रमंडळी जमा झाली होती. त्यात पोलीस स्टेशनमधील इतर कर्मचारी आणि काही गुन्हेगारांचाही समावेश होता, असे प्रत्यक्षदर्शींचे मत होते. यावेळी सांगवी पोलीस स्टेशनच्या समोर मध्यरात्री बाराच्या ठोक्याला दादा लिहिलेला दुमजली केक कापण्यात आला. त्यावेळी इतरांच्या हातात फायर गन, स्काय शॉट होते. रस्त्यातच फटाक्यांची आतषबाजी केली गेली. आकाशात भुईनळे या जल्लोषाचे ड्रोनद्वारे चित्रीकरण केले. पुष्पा चित्रपटातील अब दिख रहा हूं ना मैं जैसा दिखाना चाहिए वैसा, हरगिज झुकेगा नहीं साला या डायलॉगवर रील केली आहे आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले. मात्र व्हिडिओ सर्वत्र पसरल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांकडून टीका होत आहे. हे व्हिडिओ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचले. त्यानंतर पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी याची तातडीने दखल घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांची पोलीस नियंत्रण कक्षाला बदली केली. तसेच बर्थडे बॉय प्रवीण पाटील यांच्यासह त्यात सहभागी झालेले पोलीस अंमलदार विवेक गायकवाड, सुहास डंगारे, विजय मोरे यांनाही निलंबित करण्याचे आदेश दिले.